आणि असल्या कुठल्याही धमक्याला घाबरणारे आम्ही नाहीत जे धमक्या देतात त्यांना निश्चितपणे सरळ करू आणि मला असं वाटतं की अलीकडच्या कालखंडामध्ये सट्टा मटका आय पी एल जमिनीचे सर्व गोष्टी या सर्व उघड केल्यामुळं काही लोकांच्या पोटात दुखत असेल आणि त्यामुळं त्यातही ते थेट ते देत असतील आम्ही हे सर्व काही हलक्यामध्ये घेत नाहीत त्यांचा सर्वांचा बंदोबस्त करू त्याच्या हा मग हेच होत्या पण असं आम्ही हे घेत नव्हतो सिरियसही घेत नव्हतो पण आता सिरियस घेऊन निश्चितपणे सर्वांचा बंदोबस्त केला जाईल माहिती नेमकी केव्हा कळा हे गेले आठ दहा दिवस झाले मी बघतोय सारखं इंस्टाग्रामवर वगैरे याच्यावर त्यामुळे त्याच्यावर डायरेक्ट थ्रेट येतात जेव्हा मानाच्या धमक्या येतात मला असं वाटतं की तुमच्या अशा धमक्यामुळे मी माझं काम बंद करणार नाही या धमक्यांना तुम्ही उत्तर देणार शंभर टक्के उत्तर देऊ आणि धमक्याला पण नाही जे काम माझं चालू ते काम चालू राहील फिर्याद दिली त्या माझ्या मुलाने फिर्याद दिली देश विदेशातील प्रत्येक घड़ोड़ं लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टी वी सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राइब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका